नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आमदार तसं पाहिलं तर इथून मागं जे बरेच नेते होऊन गेले आहेत, पण ते एकनिष्ठ राहिले नाही. एकनिष्ठ शिवसेनेचे माऊली खंडागळे हेच एकनिष्ठ आहेत पक्षाशी. त्यांनी खूप दिवस जवळजवळ 40 एक वर्ष संघर्ष केला आहे. ह्या विधानसभेला तिकीट त्यांनाच हवं.
आता महाविकास आघाडी आहे, शरदचंद्र पवार यांचं पुणे जिल्ह्यामध्ये जास्त वर्चस्व आहे.
बरोबर.
लोकसभेला अमोल कोल्हे विजयी झाले, विधानसभेला सुद्धा त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळणार असं बोललं जाते.
असं अजिबात नाही आहे. काही इथले कार्यकर्ते काही म्हणत असतील पण असं होणार नाही. लोकसभेला माऊली खंडागळे यांनी अमोल कोल्हे यांचं चांगलं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्याच्यामुळे तिकीट हे सेनेला फिक्स आहे. इथले नेते जरी काही म्हणत असतील तरी वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहे आणि जवळजवळ चर्चा अंतिम टप्प्यात आहे. सेनेलाच तिकीट भेटणार आहे आणि ते पण माऊली खंडागळे यांनाच भेटणार आहे.
ज्यावेळेस कोल्हे साहेबांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा जुन्नरपासून सुरू झाली त्यावेळेस त्यांच्या मेळाव्यात त्यांनी सांगितलं होतं की जुन्नरचे उमेदवार शरदचंद्र पवार म्हणजे तुतारी, याचा अर्थ काय घ्यायचा?
हो. नाही, असं आता ते त्यांच्या कार्यक्रमात सांगितलं असेल त्यांनी, पण असं काय होणार नाही.
तिथे तुमचे काही कार्यकर्ते होते ना?
आमचे होते, पण आमच्या पण ज्यावेळेस कार्यक्रमाला आले होते, आमच्या सेनेची ज्यावेळेस हे होती सभा होती बारीक छोटीशी, त्यांचा सत्काराला बोललो होता आम्ही अमोल कोल्हेंना, त्यावेळेस ते म्हटले होते आम्ही सेनेच्या बाजूने आहे असं पण बोलले होते.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर ही जागा मशालीला जुन्नरची सुटली नाही, शिवसैनिक म्हणून काय भूमिका राहील?
आम्ही शिवसैनिक म्हणून माऊलींना सांगणार की अपक्ष उभे राहा. एवढ्या दिवस आपण त्यांचे सगळे कामं केले आहेत. विधानसभेला तर शिवसैनिकच बुथवर होते. मी माझं स्वतः सांगतोय, आम्ही आमच्या गावात सुद्धा आम्ही बुथवर सर्व काम केलेलं आहे. राष्ट्रवादीचे मतदार व्हायला सुद्धा नव्हते. आम्ही प्रचंड काम करून अमोल कोल्हे यांना चांगलं लीड द्यायचा प्रयत्न केलेला आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
अतुल बेनके यांचंही काम चांगलं आहे, पण त्यांच्याकडे जवळजवळ 25-30 वर्ष सत्ता आहेच आहे. आता माऊली पण भरपूर दिवस काम करतायत, त्यांनाही एकदा जनतेने संधी द्यायला पाहिजे.
आशाताई बुचके?
आशाताई बुचके पण चांगले आहेत, त्यांचं पण 3 वेळा विधानसभेचं त्यांना तिकीट भेटलं. आम्ही जीवाचं रान करून त्यांनाही मतदान केलेलंच आहे.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
सत्यशील शेरकर दादा पण चांगलेच आहेत, पण त्यांच्याकडे त्यांच्या ताब्यात कारखाना आहे, त्यांनी कारखाना चांगल्या पद्धतीत चालवायला पाहिजे.
सध्या मोहित ढमाले पण फिरतात.
मोहित ढमाले फिरतात, तुषार थोरातही फिरतात, सर्वच नेते फिरतायत, पण तालुक्यामध्ये कोणत्या नेत्याला जास्त पसंती आहे हे पण जनता ठरवणार आहे.
जास्त पसंती कोणाला?
जास्त पसंती तसे 3-4 लोक आहेत त्याच्यामध्ये. अख्ख्या तालुक्याला ज्या नेत्यांचा ज्या नेते आहेत त्यांना तालुक्याचा ज्या अभ्यास आहे त्यापैकी 2-4च नेते आहेत.
कोण चार नेते?
अतुल शेठ आहेत, सत्यशील दादा आहेत, माऊली खंडागळे आहेत, आशाताई बुचके आहेत, यांनाच तालुका सर्व माहिती आहे.
शरददादा सोनवणेंना माहित नाही.
हा सॉरी, शरददादा सोनवणे यांचंही काम चांगलंच होतं.
मग आता 5 झाले, त्यातून कमी करायचं असेल तर कोणाला कमी करायचं?
हो, 5 आहेत. नाही, आम्ही ठामपणे सांगणार की मशालीलाच तिकीट भेटलं पाहिजे आणि मशालीलाच तिकीट भेटणार, नाहीतर आम्ही शिवसैनिक सर्व माऊलींना सांगणार की तुम्ही अपक्ष उभे राहा.
अपक्ष निवडणूक लढवणं सोपं आहे?
हो, त्यांच्यासाठी सोपं आहे. त्यांना सर्व त्यांचे संबंध असे आहेत की सर्वच पक्षाचे चांगले संबंध आहेत, त्यांच्यासाठी सोपं आहे.
काय तुम्ही गप्प बसलात?
नाही, ते येतील ना माऊली.
हवा कोणाची तालुक्याला, आमदार कोण हवा?
माऊली खंडागळेच.
का बरं माऊली खंडागळेच?
काम त्यांचं चांगलं आहे.
काय चांगलं काम केलं?
सगळं काम म्हणजे काही कोणाला काय झालं तर प्रत्येकाच्या घरी दारी येतात ते.
ते सुखदुःखामध्ये सहभागी होतात.
हो, त्यांना थोडासा फोन जरी कुठं काय कोणी सांगितलं तर ते लगेच घरी येऊन भेट भेट घेतात, तसे बाकीचे येते नाहीत.
तुमचा फोन घेतात का?
हो, फोन आता माझ्याकडे ते मोबाईलमध्ये नंबर आहे.
लावा बरं फोन.
हा,
तुमचा फोन घेतात का?
हा मग लगेच
लावा बरं माऊली खंडागळेंना फोन, बघू तरी काय
ते येतात घरी लगेच, असं आहे.
बघू ना, सामान्य माणसाचा फोन घेतात का? इथे साक्षीदार मंडळी पण आहे,
काय काय कार्यक्रमात असल्यानंतर नंतर करतील, पण घेतात ते फोन.
गृहीत धरू आपण ना, बघू असले कामात तर नसले कामात तर बघू. सामान्य माणसाला स्पीकर ऑन करा.
सर्वांनाच आहे.
दत्ता बोल ना बाळा.
हा दादा नमस्कार, वाणी साहेब आहेत, बाईट घेत आहेत. ते म्हणले नेते फोन उचलतात का बघा. म्हणलं ते माझं नाही कोणाचाही, मी तर माझा तर घेतीलच, पण सर्वसामान्य लोकांचाही फोन घेतात.
कुठे?
हाय इकडं वारवाडीच्या तिकडे पाठावर आहे.
पाटावर बसले, पाटावर.
कोणची बाईट घेतात?
माझीच.
या या म्हणा शिवसेनेला
सांगितलं ना त्यांना, म्हटलं तिकीट नाही भेटलं तर आम्ही अपक्ष उभे राहा असं सांगणार नेत्यांना.
अच्छा अच्छा.
हो हो.
वाणी साहेब काल त्यांनी पारगावातून फोन लावला होता.
काय म्हणलं?
काय काय म्हटले?
पारगावातूनही फोन लावला होता काल मला.
पारगावमधून फोन लावला होता तुम्ही.
हो, कालच पारगावातून केलं. माऊली खंडागळेंना उमेदवारी जर मिळाली नाही तर अपक्ष उभं करणार, निवडून आणणार.